On my body, I'm an icon, man. And my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.
Welcome to Saurabh Londhe vlog. तर आज आम्ही आष्टविणायक तरूण मंडळ भैरवनाथ वाडी गणपती आणायला चाललो आहे. हे आमचे उपाध्यक्ष आहेत आणि इकडं पाठीमागं इकडं पाठीमागं सगळी गर्दी आहे बघा जायासाठी. तर गणपतीचं डेकोरेशन केले. मला दिसली मूर्ती. भयानक गर्दी पडली की इथं आमची माणसं चुकायला लागली की आम्हाला सापड नाही ते कुठे गेली आमची माणसं. तर ह्या साईडला गणपती घेतलाय आमच्या मंडळाचा. तर चला जाऊन बघूया आपण कसला घेतलाय. रणजित रणजित आपली मूर्ती फिक्स केलेली हीच आहे ना? ओके. आता घरी न्यायसाठी गणपती घेतलेले आहेत आम्ही आणि मंडळाचा गणपती आम्ही पुढे पाठवलेला आहे. पाऊस चालू झाल्यामुळे आम्हाला काय जायला आलं नाही, आम्ही थांबलो होतो शेडमध्ये. रेल्वेचं फकाट पडले बघा. ही आमच्या गावातली गँग थांबली बघा इथं दिसली हवा टोकार गँग एक नंबरची. आम्हाला मंडळात यायला उशीर झाला, तोपर्यंत मूर्तीची स्थापना वगैरे करून झाली, पूजा वगैरे अजून झाली नाही. पावसामुळे सगळ्या व्लॉगचा पचका झालेला आपला. व्हिडिओ काढायचा आहे. नवीन साऊंड घेतलाय म्हणल्यावर मंडळामध्ये अध्यक्षांना नवीन साऊंड आणलेला आहे बघा आमच्या मंडळामध्ये. हे आमचे मार्गदर्शक आहेत रणजित धनवडे.
काम केलेलं आहे ह्यानं, काहीच काम केलं नाही.
कोण? स्वप्नील डॉक्टर.
ह्यानं पण खूप आवडलाय, खराब झालाय पोरगे.
त्याचं शंभर देणं राहिलेत अजून. मेंबर काय चाललंय बाकी? गणेश वर्गणी शंभर राहिलेत,
वर्गणी तेवढी जमा करायला लावायला.
शंभर राहिले तेवढे द्यायला लागते ते का? डेकोरेशन हा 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 डेकोरेशन राहिले दाखवायचं. डेकोरेशन बघा एकदम सुंदरपणे बनवलेलं आहे. झापूक झुपूक बी लावा चला. हा झापूक झुपूक लाईटीचं टेस्टिंग चालू आहे. कसं आहे नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक. ओके हा
सर्व गावकऱ्यांनी लवकरात लवकर द्यायचं आहे.
ओम भूः ओम भुवं
पूजेला सुरुवात करण्यात आली आहे आता.
नमः. जनानभागे स्वस्ति मंगले जलपुंडर्यादस्यनन्द्रवृत्तद्रवाजिन वेदाः ज्योतिषकारचकटने प्रार्थना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वा वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञमयजं देवास्ताङ्गरमान् प्रथमान्यातन्न.
मोदक वाट सगळ्यांना थोडं थोडं. हे मोदक वाटतो ना.